हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, Kalaniketan Art Hub चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण चित्रकला ग्रेड परीक्षेची माहिती बघितली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विषयांची सविस्तर माहिती घेऊयात. तुमच्यासमोर ठेवलेल्या निर्जीव वस्तूंचे हुबेहूब चित्र काढणे म्हणजेच वस्तुचित्रण होय. वस्तुचित्रणाचा मुख्य उद्देश वस्तूंचे विविध आकार समजून घेणे आणि त्या रेखाटणे, वस्तूंवर पडणारा प्रकाश आणि छाया यांचा अभ्यास करणे, म्हणजेच कोणत्या बाजूने वस्तूवर लाईट पडलेला आहे, तसेच ज्या बाजूने लाईट आहे त्याच्या विरुद्ध बाजूस छाया म्हणजे सावली पडलेली असते. त्याचप्रमाणे वस्तूंचा रंग, टेक्स्चर यांचे अचूक निरीक्षण करून ते चित्रात हुबेहूब दर्शविणे, वस्तूंचे योग्य कोनांचे म्हणजेच अँगल्स, त्याचप्रमाणे एकमेकांशी असलेल्या प्रमाणांचे मापन करून चित्रांमध्ये अचूकता राखणे. वस्तुचित्रण करताना महत्त्वाच्या गोष्टी: वस्तूंची निवड आणि मांडणी. चित्रणासाठी ठेवलेल्या वस्तूंचा ग्रुप आकर्षक असावा. एकसारखे आकार नसून विविध आकार आणि टेक्स्चर असलेल्या वस्तू असाव्यात. जसे की सगळ्या वस्तू एकाच उंचीच्या जाडीच्या नसून कमी जास्त उंचीच्या असाव्यात. तसेच काही काचेच्या असतील तर काही लाकडी असाव्यात, काही गोल तर काही चौकोनी असाव्यात. वस्तूंची मांडणी करताना त्यांच्यामध्ये योग्य अंतर आणि बॅलन्स असावे. ही झाली वस्तुचित्रणाच्या मांडणीची माहिती. आता ड्रॉइंगची सुरुवात कशी करावी? प्रमाणबद्ध रेखाटन करण्यासाठी पेन्सिल हलकी ठेवावी. रेखाटन नेहमी हलक्या हाताने करा, जेणेकरून चुका झाल्या तरी सहज खोडता येतील. सुरुवातीला वस्तूंचे मूलभूत आकार रेखाटावेत. एकमेकांशी वस्तूंचे असलेले प्रमाण चेक करावे. दृष्टिकोन म्हणजेच पर्स्पेक्टिव्ह आणि वस्तूंचे कोन अचूक असावेत, म्हणजेच वस्तू एकमेकांपासून लांब जवळ दर्शविणे. I level, तुमच्या डोळ्यांची पातळी कोठे आहे हे ठरवावे. वस्तू कशाप्रमाणे रेखाटा की ज्या अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये वस्तुचित्र आणि वस्तुचित्रणाची मांडणी कशी करावी हे पाहिले. पुढील भागात वस्तुचित्रणाचे रंगकाम कसे करावे हे पाहणार आहोत. त्यामुळे चॅनल बघत राहा, व्हिडिओ लाईक शेअर करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.